देशातील सर्वात मोठी विद्यार्थी संघटना असल्याचा मान मिळवलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे आज विद्यार्थी स्थापना दिनानिमित्त मोटरसायकल रॅली नांदेड महानगरात काढण्यात आली.
आज विद्यार्थी स्थापना दिनानिमित्त मोटारसायकल रॅली नांदेड महानगरात काढण्यात आली होती. या रॅलीचे उद्घाटन ग्रामीण पॉलिटेक्निकचे प्राचार्य डॉक्टर पवार सर यांच्या हस्ते झाले. यावेळी सहयोग कॅम्पस, गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिक विद्यालय, शिवाजी महाराज विद्यालय, वसंतराव नाईक, नेताजी सुभाषचंद्र बोस, प्रतिभा निकेतन, शासकीय तंत्रनिकेतन, I T I, people's college या महाविद्यालयामध्ये या रॅलीचे स्वागत प्राचार्यांच्या हस्ते व स्वामी विवेकानंद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन महाविद्यालयाच्या प्राचार्य यांच्या हस्ते करण्यात आले. नेताजी सुभाषचंद्र बोस या महाविद्यालयाचे अध्यक्ष बाळासाहेब पांडे, सचिव कृष्णा जोशी यांनी देखील रॅलीचे स्वागत व विद्यार्थ्यांना विद्यार्थी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या रॅलीचे समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ झाला. यावेळी काही विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी आपले मत व्यक्त केले. तसेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आपले मत व्यक्त करत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विद्यार्थ्यांच्या सोबत आहे, विद्यार्थ्यांच्या अडचणींवर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तत्पर आहे. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने कॉलेजमधील ओपन वोटिंगला आपला पाठिंबा असल्याचे यावेळी सांगितले. या कार्यक्रमाला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सर्वच कार्यकर्ते उपस्थित होते.